क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आमच्या घराच्या शेजारी आता गव्हाला पाणी देणं चालू आहे. हे बघा, बघून घ्या, गहू एवढा झालेला आहे. जे शेत आपले नाही, दुसऱ्याचे आहे. आमच्या इथं घर आहे जवळच, ते तुम्हाला पाणी दाखवतो. शेतीमध्ये बघा किती पाणी असते जबरदस्त. हे भिजवण शेतकऱ्याला किती किती चांगलं आहे बघा. हे आता भिजवण चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या बकरीचं पिल्लू तुम्हाला दाखवतो. आता बकरी जनलेली, हे बघा, आपल्या बकरीचं पिल्लू, बकरीचं ही आहे बकरी आपली. हे बघा, इथं तिला चारा टाकत असतो आम्ही. हिच्या खाली थांबती रात्रभर, रात्रभर नसती ती, <clears throat> दिवसा असती फक्त. आणि हे आमचं पिल्लू, हे बघा कसे दोघं जण खेळतात सोबत त्याच्या, एकमेकासोबत दोघं जण खेळतात. हे बघा, हे दोघं जण कसे खेळतात बघा, कसे एक सोबत राहतात. हे बघा किती छान खेळतात एकमेकाशी. तो कुठेही गेला तरी त्याच्या पाठीमागे जातो. बघा, इत एवढं झालेलं आहे बघा पिल्लू. कुठेही गेला तर त्याच्या पाठीमागे जातो. बघून घेतलं का तुम्ही? असा तो पिल्लू जन्मलेला पहा किती मोठा झाला आता. पहिल्या ब्लॉगमध्ये तो जन्मला होता. आता बघा किती त्याच्या पाठीमागे जातो. कुठेही जाऊ तो त्याच्या पाठीमागे जातो आमच्या बाळासोबत. दिवसभर खेळतो त्याच्यासोबत. बघा, आईला सोडून खूप खेळतो त्याच्यासोबत. बघा मित्र हो, मित्र हो, बघा हे आता गहू हे एवढा मोठा झालेला आहे गहू. बघा, तो आता आला इकडे, पाण्याच्या ठिकाणी गेला, त्याच्यासोबतच जातो तो. किती छान आहे, त्याच्या सोबत खेळतो,
होते.
कुठेही फिरतो, जिथे तिथे खेळतो तो.
पानी है क्या?
कमेंट करून सांगा कसा व्हिडिओ वाटला तो.
पानी है पानी, पानी.
जय भीम, नमो बुद्धाय.